घरामध्ये मृत पितरांचे फोटो लावताना हे नियम पाळा, नाहीतर हे नियम आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूयात. घरामध्ये मृत पितरांचे फोटो लावले असतील तर महत्त्वाचे नियम जाणून घ्या. काय म्हणते शास्त्र याबद्दलची सविस्तर माहिती ऐका. नमस्कार. पितृपक्षाव्यतिरिक्त आपण आपल्या पूर्वजांची घरी पूजा करतो. यासाठी प्रत्येकजण आपापल्या घरी आपल्या पूर्वजांची छायाचित्रे ठेवतात. पण या संबंधित काही नियम माहिती आहेत का? शास्त्रात सांगितले आहे की पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात. त्यामुळे या काळात पितरांचे श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान वगैरे करण्याची परंपरा आहे. पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येच्या दिवसापर्यंत असतो. यावर्षी पितृपक्ष अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत आहे. पितृपक्षाव्यतिरिक्त आपण आपल्या पूर्वजांची घरी पूजा करतो. यासाठी अनेक जण आपापल्या घरी आपल्या पूर्वजांची छायाचित्रे ठेवतात. याचे काही नियम आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. घरामध्ये मृत पितरांचे फोटो लावताना पाळा हे नियम. अनेकदा हिंदू कुटुंबात एखाद्या नातेवाईकांचा मृत्यू झाला की त्याचा किंवा तिचा फोटो घरी लावला जातो. फोटोवर हार घालून त्याची नित्य पूजा केली जाते. पण घरामध्ये मृत पितरांचे फोटो लावण्याबाबत शास्त्रात काही नियम सांगितले आहे. या नियमांचे पालन न केल्यास अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. त्यातील काही नियम आता पाहूयात. देवासमोर पूर्वजांची छायाचित्रे ठेवू नका. काही लोकांचे असे मत आहे की ज्याप्रमाणे देवाची पूजा केली जाते त्याचप्रमाणे आपणही आपल्या पूर्वजांची पूजा करतो. पण माहितीच्या अभावामुळे लोक देवासमोर पूर्वजांचे फोटो ठेवतात. पितरांचे स्थान कितीही उच्च असले तरी देवांसह त्यांची पूजा करू नये. त्यामुळे पूर्वजांचे फोटोही वेगळे ठेवावे. घरात जास्त फोटो लावू नका. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये पितरांचे जास्त फोटो लावू नये. तसेच हे फोटो अशा ठिकाणी लावू नका जिथे प्रत्येक जण ते पाहू शकेल. अशा ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावू नका. वास्तूनुसार बेडरूममध्ये, घराच्या मध्यभागी आणि स्वयंपाकघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. यामुळे घरगुती कलह वाढतो आणि घरात अशांतता निर्माण होते. तर पूर्वजांचे फोटो कोणत्या दिशेला लावावे याबद्दलची माहिती. वास्तुशास्त्रात सर्व लहान मोठ्या गोष्टींसाठी दिशा दिली आहेत.
वास्तुशास्त्रात उत्तराभिमुख भिंत पूर्वजांचे फोटो लावणे शुभ मानले जाते, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. अशा स्थितीत उत्तरेकडील भिंतीवर फोटो लावून पितरांचे तोंड दक्षिणेकडे होते. जिवंत लोकांसोबत पूर्वजांचे फोटो लावू नका. जिवंत लोकांसोबत मृत पूर्वजांचे फोटो लावणे टाळा. असे मानले जाते की यामुळे जिवंत व्यक्तीचे आयुष्य कमी होते. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.